परभणी येथे भरधाव वेगातील चारचाकी वाहनाने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. ही घटना सोमवार बावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता परभणी गंगाखेड रोडवरील उमरी फाटा येथे घडली. अपघातानंतर चारचाकी वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. या अपघाताविषयी पोलिसांना दिलेली माहिती नरहरी राजेभाऊ जाधव वय पन्नास वर्ष, राहणार शेगाव, तालुका सोनपेठ असं या मयतचं नाव आहे. तर कमलाकर गणपतराव काळे वय पंचावन्न वर्ष, राहणार शेगाव हे जखमी झाले आहेत. सदरील दोघेजण परभणी गंगाखेड रस्त्याने जात असताना पाठीमागून चारचाकी वाहनाने धडक दिली. अपघातात हीची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.